Airoli Varta, आरसा समाजाचा.
दिनांक पंधरा मार्च रोजी हम foundation Inner Wheel club of Airoli Sea Breeze नारी शक्ती सन्मान सोहळा ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन ऐरोली सेक्टर आठमध्ये हम फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रीती देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या सोहळ्यासाठी अतिथी म्हणून अश्मिक कामटे, लावणी सम्राट, नवी मुंबई भूषण, बालगंधर्व पुरस्कार प्राप्त ममता भोसले, विशेष मुलांचे शिक्षिका चित्रा गायकवाड, समाजसेविका, तर पूनम मिश्रा, नवी मुंबई जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्ष. तसेच या सोहळ्याला माजी नगरसेविका संगीता अशोक पाटील यांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर महिलांनी दीपप्रज्वलन करून केली. अनेक मान्यवर महिलांनी जागतिक महिला निमित्त आपले मनोगत व्यक्त केले व तसेच प्रीती देशपांडे आणि त्यांचे सहकारी यांचे कौतुक केले व समारंभाची शोभा वाढवली. या सोहळ्यामध्ये उपस्थित महिलांनी अनेक खेळांचा आस्वाद घेतला व आपली कला तसेच नृत्याचे वेगवेगळे प्रकार सादर केले. देवीचे जोगवा गीतावर कला सादर केली आणि महिला योगासन तसेच महिलांनी सोहळ्यामध्ये भरभरून आनंद उपभोगला. तसेच अश्मी कामटे यांनी अप्रतिम लावणी नृत्याचे सादरीकरण केले. महिलांनी टाळ्या वाजवून त्याचे कौतुक केले. विजेत्या महिलांना अनेक बक्षिसे देण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांचे मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी काही महिला उद्योजकांनी आपल्या उद्योग व्यवसायातील वस्तूचे प्रदर्शन केले, तर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्रीती देशपांडे, हम फाउंडेशन आणि नारी शक्ती यांच्या विद्यमाने सादर केले जाणारे विविध उपक्रम आणि सोहळ्याचे याचे भरभरून कौतुक केले आणि असे उपक्रम वेळोवेळी ऐरोली परिसरात राबवावेत अशी विनंतीही केली. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना प्रीती देशपांडे यांनी त्यांचे सहकारी सोनल शेट्टे, संगीता चौधरी, कल्पना शिंगे, भावना सोनार, उमा सिंग, उन्नती शेलार, ऋतुजा हिंगे, पल्लवी मोहोड, शुभदा कांबळे यांचे विशेष आभार मानले. शेवटी स्नेहभोजन कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव आश्मिक आनंद कामठे. अ, गेली अठरा वर्ष अ, लावणीची सेवा करतोय आणि अ, नवी मुंबईतच राहतो. नवी मुंबईमध्ये गेले बावीस वर्षापासून वास्तव्य करतोय आणि खरंच खूप बरं वाटतंय की दरवर्षी वर्षी अ, मला अ, नेहमीच माझ्या कलाकारांबरोबरच अ, नेहमी प्रेक्षकांची साथ मिळत आली आहे आणि त्याच प्रेक्षकांमधनं मग माझ्या खूप असंख्य बहिणी आहेत, खूप असंख्य नाती जमली आहेत आणि त्याचंच एक उत्तम नाव म्हणजे आमची प्रीतीताई. सो प्रीती देशपांडे ताईच्या आग्रहाखातर मी आज स्पेशली इथे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अ, नारी फाउंडेशन आणि हम फाउंडेशनच्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि खूप छान कार्यक्रम प्रेझेंट झाला. अ, बऱ्याच कार्यक्रमांना मी खूप गर्दी बघतो, नेहमी आजूबाजूला माझ्या नेहमी गर्दी असते, पण आज फक्त दर्दी लोकं होती आणि सगळ्यात दर्दी महिलांसाठी, माझ्या बहिणींसाठी माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा राहतील आणि मला ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही खरंच बोलवलं आणि ह्या परिवाराचा एक भाग करून घेतलं त्याबद्दल खरंच खूप बरं वाटतंय आणि तुमचे देखील खूप आभार, कारण की ऐरोली वार्ता अ, की तुम्ही अ, आम्हा कलाकारांना लाईमलाईटमध्ये आणता आणि आमची दखल घेता, त्याबद्दल खरंच तुमचे देखील मनापासून खूप आभार. Thank you.
खूपच सुंदर, म्हणजे एवढी एनर्जी होती या सगळ्यांमध्येच. अगदी म- मी ऐकलं की बासष्ट वर्षाच्या आहेत त्या, अ, त्यांचा पण डान्स मी पाहिला, त्याच्याचबरोबर बाकीच्या सगळ्याच महिलांचा आणि अस्मितचा डान्स तर एकदम म्हणजे लाजवाब होता. अ, खूप सुंदर. मी असे कार्यक्रम खूप कमी अटेंड करते. मला स्वतःला इथे खूप एन्जॉय करायला मिळालं, मला खूप मज्जा आली. आणि अ, महिलांसाठी म्हणजे अ, अ, प्रीती मॅमनी सांगितलंच आहे, प्रीती दिदीनी सांगितलंच आहे की अ, तुम्ही कसं जगायला हवं आणि खरंच महिलांनी आपले सगळे प्रॉब्लेम्स बाजूला ठेवून कशामध्ये आनंद मिळ मिळवता येईल, काय गोष्टी आपल्याला आनंद देतील त्या आपण सदैव करत राहायला पाहिजे. म्हणजेच आपण आनंदी राहू आणि आपण आ- आपल्या आजूबाजूच्या सर्वांना आनंदी ठेवू. धन्यवाद.
एक पूजा करते हैं तो हम लोग फूल, रंगोली, हार, दिया, लाइट सब करते हैं ना, ये मुझे ऐसा ही लगा. पूरी एनर्जी थी यहाँ पर, एक कलरफुल था एकदम और लाइट थी, म्यूजिक था, जैसे भजन गाते हैं जब, एक वैसा प्रिपरेशन था. और एकदम एग्जैक्टली जो नाम दिया है नारी शक्ति, एकदम वैसा ही था. नारी का एकदम फेमिनाइन पावर इतना ज़ोरदार था यहाँ पर. वो ऑरा में ही आपको यहाँ पे म्यूजिक सब कुछ इतना बढ़िया था, जो परफॉर्मेंस था, लेडीज़ यहाँ पे एक दूसरे को सिर्फ और सिर्फ अनकंडीशनली सपोर्ट करने के लिए आई थी. ये मुझे, मैंने पहला ऐसा कार्यक्रम देखा कि लेडीज़ एक दूसरे को, चाहे डांस आ रहा है नहीं आ रहा है, एंकरिंग आ रही है नहीं आ रही है, शब्द इधर के उधर हो रहे हैं, लेकिन सब एकदम मिलजुल के एकजुट होके जो सपोर्ट दिया है ना, सही मायने में यही वुमेन्स डे सेलिब्रेशन है.
हम फाउंडेशनची संस्थापिका प्रीती देशपांडे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आयोजला होता आणि अतिशय खरोखरच छान झाला. आणि दुसरं म्हणजे मला सन्मानित केलं, मला आमंत्रित केल्याबद्दल तिचे खरोखर मी ऋणी आहे. आणि इथे येऊन मी अतिशय खुश झाली आहे आणि मला खरोखर ऊर्जा मिळाली आहे प्रीतीकडे बघून. मला वाटलं नव्हतं की प्रीती एवढी <laughs> ऐकून होते पण एवढी पुढे असेल आणि इतकं ती महिलांना गोळा कर, खरोखर तिच्याबद्दल मला अभिमान वाटतो. आणि परत एकदा तिची मी धन्यवाद करते की तिने मला सन्मानित केलं. धन्यवाद. Thank you.
औरत हमेशा जब से छोटी होती है ना तब से उसको बोला जाता है तू पराए घर जाएगी तो तब कर लेना, तू अपने घर जाएगी तब कर लेना। तो एक्चुअली तो हमें समझ ही नहीं आता हमारा घर है कौन सा, मतलब जहाँ हम पैदा हुए हैं वो है या जब हम शादी होके जाएंगे वो होंगे। जब ससुराल चले जाते हैं वहाँ बोला जाता है कि माँ ने नहीं सिखाया, ये नहीं है, संस्कार ही नहीं है। तो हमें समझ ही नहीं आता एक्चुअली आखिरी तक मुझे लगता है हमें नहीं समझ आता कि हमारा घर कौन सा है। फिर भी हम उन्हीं के लिए करते रहते हैं, भाइयों के लिए हम रक्षाबंधन में है ना, भैया दूज पर हम दुआएं मांगते रहते हैं, पापा को प्यार करते रहते हैं, अनकंडीशनल मदर, अपनी माँ को एक अपना आइडल मानते हैं, उन्हीं की तरह बनना चाहते हैं, जो उन्होंने सहा वही हम सहना शुरू कर देते हैं। लेकिन हम कभी भी अपने बारे में, क्योंकि माँ ने नहीं सोचा, ये सिखाया ही नहीं कि तुम भी एक इंसान हो और खुद के बारे में सोचना चाहिए, कभी नहीं, परिवार परिवार परिवार। तो ये जो आज का जो हमने सेलिब्रेशन यहाँ पर किया, आ, मैं बोलूँगी वो इसीलिए किया कि कुछ समय खुद के लिए, तो ये कुछ समय सब लोगों ने निकाला, इसीलिए आज का प्रोग्राम हुआ। हर महिला के अंदर एक बचपन छुपा हुआ है, वो बचपन कहीं तो निकलना चाहिए, घर नहीं बाहर नहीं तो यहाँ निकालो। तो इसीलिए मैं ये ऐसे प्रोग्राम्स करती रहती हूँ ताकि वो बचपन में उनका निकाल के यहाँ पर वो अपने बचपन में खुश हो पाए और सबको वो खुशी बिखेर पाए, और हम इसी में जी के खुश हो लेते हैं। अब हम पूरा साल मस्त मजे में जिएंगे, ये हमारे लिए फ्रेशनेस हो गया है ना। तो ये बोलते हैं ना मुखवास, तो ये वो मुखवास है। Thank you.